मोठ्या मेहनतीने यश मिळवत पुणे जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य सेवकपदी निवड झाली असून सचिन वाघमारे असे या विद्यार्थ्याचं नाव आहे. शहरातील भैयासाहेब आंबेडकर नगर येथील रहिवासी असलेला सचिन स्वतःच्या जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर त्याने हे स्वप्न पूर्ण केले असून तो नुकताच कर्तव्यावर रुजू झाला आहे. त्याच्या या यशाचं त्याचे आई वडील आणि इतर जणांकडून मोठं कौतुक केलं जात आहे. गरिबी आणि कठीण काळात त्याने एक आव्हान म्हणून हा संघर्ष केला. त्याच्या संघर्षाला यश आलं असून त्याचा आदर्श इतरांनी घ्यावा असं आवाहन सामाजिक कार्यकर्त्यांकडून केलं जात आहे.
सचिन रमेशराव वाघमारे, माझी पुणे जिल्हा परिषद येथे आरोग्यसेवकपदी नियुक्ती झालेली आहे. गेली पाच वर्षे मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून पाच वर्षाच्या नंतर मला हे यश मिळालेलं आहे. आणि अभ्यास करण्यासाठी मला जे मदत करणार आहेत ते भाऊ झालं, नातेवाईक झालं, या सर्वांनी मदत करून, शिक्षक वृंद झालं, या सगळ्यांना मदत करून आज मी हे यश संपादन केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे खूप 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 आभार मानतो. आणि जेही स्पर्धा परीक्षा करते तर त्यांना त्यांचे त्यांचे पण त्यांना पण भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.